आपण निवेदन देत आहोत. त्यांनी आपल्या भावना येवल्याच्या हलबावासींतर्फे आमच्या सर्वांच्या भावना शासनास कळवण्यात यावे ही आपल्याला आम्ही नम्र विनंती करू इच्छितो.
ओके.
विनंती तुम्हाला का आमच्या हलबा समाजाच्या न्यायासाठी आपण प्रयत्न करा.
नक्की पाठवून द्या आपण त्यांना. चालेल.
मी सतीश रमेश पराते. आज आम्हाला हलबा समाजाला पुन्हा एकदा विद्रोह करण्याचा वेळ आलेला आहे. आज आमच्या समाजाला जात ही हलबा असून आमचा व्यवसाय कोष्टी आहे, तरी या सरकार जो आहे, आजचा जो सरकार आहे तो आम्हाला आमचा जो अनुसूचित जाती जमातीत आम्हाला तो न्याय देत नाही आहे. यासाठी आमचे बंधू म्हणजे आमच्या समाजातले खापेकर आणि कोहाड हे जे आपले अमरण उपोषणासाठी नागपूर येथे बसलेले आहेत, या दोघांनाही आमच्या समाजातर्फे राष्ट्रीय अधिकृती समिती आणि येवला हलबा पंच यांच्यातर्फे आम्ही सर्व पाठिंबा देत आहोत. आणि यासाठीच आम्ही या उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांकडे आम्ही त्यांना एक निवेदन देत आहोत की ते निवेदन आमचं त्यांनी योग्य ठिकाणी पाठवून आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती.
जय आदिम, जय Maharashtra. नागपूर या ठिकाणी हलबा समाजासाठी जो लढा देण्यात येत आहे आणि उपोषणासाठी जे बांधव बसलेले आहेत त्या बांधवांना येवल्यातर्फे सर्व हलबा समाजाच्या बंधू भगिनींकडनं मोठा पाठिंबा देण्यात येत आहे. आपण या पाठिंब्याचा किंवा आमच्या हलब्यासाठी न्याय देण्यास प्रविष्ट करावे अशी मी शासनाला विनंती करते आणि आमचा योग्य निर्णय आम्हाला द्यावा, आमच्या बंधूंना सहकार्य करावं. आमच्या येवल्या समाजातर्फे सर्व हलबा समाजाच्या वतीने आम्ही हे निवेदन तहसील कार्यालयात, येवला तहसील कार्यालयामध्ये देत आहोत. येवला तहसील कार्यालयाने आमचं निवेदन आग्रहाने मेलने त्या ठिकाणी पाठवावं आणि हा पाठिंबा द्यावा, पाठिंबा आमच्यातर्फे जाहीर करावा अशी मी विनंती करते.